मी इथे उद्यान विद्या महाविद्यालय कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला आहे. आज मी तुम्हाला कोयकलम कसं करतात त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. आपण जे आंबा वगैरे खातो, जेव्हा आपल्याला जे काही आंबा वगैरे मिळतात ते प्रत्येक झाड जे असतं त्याचे कलम बांधून करतात. तर जी काही आंब्याची झाडं आहेत ती कलम केलेली असतात. तर हे कलम कसं करतात, तर आपण बाठा घ्यायचा. हा जो बाठा असतो हा आपण खाल्लेला आंबा किंवा कुठलाही असतो त्याचा हा बाठा घ्यायचा. हा बाठा जो असतो आपण हे गादी वाफ्यांमध्ये उभ्या पद्धतीने, म्हणजे हा जर बाठा असेल तर उभा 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 करून आपण गादी वाफ्यांमध्ये रुजायला ठेवायचा असतो. मे महिना ते जुलै महिन्याच्या मध्ये हे जे कलमाचं जे काम असतं, कलम बांधणं जे असतं त्याच्यामध्ये आपण हे काम रुजायला वगैरे हे करायला ठेवायचं. मेच्या शेवटी आपण हे ठेवलं तर मग आपल्याला थोड्या वेळानंतर ह्याचं जे झाड असेल हे रुजून येतं. त्याच्यानंतर <clears throat> ही एक गोष्ट झाली. कलम बांधताना आपल्याला मेन दोन गोष्टी लागतात. एक तर कलम काडी जी असते, म्हणजे जे आपण ह्याला म्हणतो ते, ही जी कलम काडी असते ती.
मी काय म्हणते, तुझा पण फोटो आला पाहिजे ना. हा, दुसऱ्या झाडाची फोटो.
आणि दुसरी गोष्ट लागते आपल्याला कलम बांधण्याची काठी, म्हणजे ज्याच्यावरती आपण ही कलम काठी लावतो ती. ह्या दोन गोष्टी आपल्याला लागतात. हे रुजल्यानंतर जवळपास ह्याला रुजून आल्यावर जवळपास 10 ते 15 दिवस कमीत कमी जायला लागतात, जेव्हा हे कलम बांधणे योग्य झाड होतं. त्याच्यामध्ये ह्याची जी पानं असतात ना, ही आपल्याला तांबड्या रंगाची असावी लागतात. जेणेकरून काय होतं, जर आपण तांबड्या रंगाची असताना जर कलम बांधलं तर कलमचा जो जॉईंट असतो, म्हणजे कलमचा जो सक्सेस असतो, म्हणजे चांगल्या प्रकारचं कलम येतं ते जास्त प्रमाणात येतं आणि कलम मरायची किंवा कलम फेल जायची चान्सेस कमी होतात त्याच्यामध्ये. हे आपल्याला 10 ते 15 दिवस लांब, 10 ते 15 दिवस जुनं रुजून आलेलं कलम आपल्याला लागतं, ज्याच्यामध्ये तांबड्या रंगाची पानं असतात. त्याच्यानंतर आपल्याला ज्या प्रकारचं किंवा ज्या कलमाचं आपल्याला झाड करायचं आहे त्या त्या झाडाच्या व्हरायटीचं किंवा त्या झाडाच्या जातीचं आपल्याला ही कलम काठी लागते. म्हणजे समजा आपल्याला केसर आंबा बनवायचा आहे तर आपल्याला ही केसर आंब्याची काठी लागणार, कलम काठी लागणार. तर ही जी काठी असते ही कमीत कमी 2 ते 3 महिने जुनी असलेली पाहिजे. ह्याच्यावरती जे जे डोळे असतात ना, हे डोळे बघा असे फुगीर झालेले पाहिजे पण फुटलेले नाही पाहिजे, जेणेकरून आपण कलम जेव्हा बांधू त्याच्यानंतर ह्याला लगेच पालवी वगैरे फुटेल आणि ह्याचा जो सक्सेस असेल तो चांगला असेल. ठीक आहे, आता एवढं झालं काय गोष्टी लागणार त्या. आता कलम कसा बांधायचा, आता हा जे रुजून आलेला जो बाठा आहे त्या बाठ्यापासून 10 सेंटीमीटर लांब, म्हणजे 10 सेंटीमीटर उंच आपल्याला एक वरती कट मारायचा आहे. वो मला लागतं. 10 ते 15 सेंटीमीटर कट मारल्यानंतर हा जो आहे आपल्याला जी काठी मिळाली आहे त्याच्यावरती उभ्या पद्धतीने 5 सेंटीमीटर लांब आपल्याला एक कट द्यायचा आहे. त्याला चीर करायची. आता करून दाखवेल.
अशी उभ्या पद्धतीने आपल्याला अशी चीर मारायची आहे. हे 10 ते 15 दिवसच जुनं असल्यामुळे हे फार कोवळ असतं, म्हणून आपल्याला एकदम सावकाश पद्धतीने करावं लागतं ते. हे आपण 10 ते 15 दिवसाचा का घेतो, कारण काय होतं की ह्याच्यामध्ये सेल्स आहेत, म्हणजे आपलं जे चीक असतं ना ह्याच्यामध्ये झाडाला जे असतं त्याचं जे चीक असतं ते एकदम कोवळं आणि चांगल्या क्वालिटीचं असतं, जेणेकरून आपण जेव्हा कलम लावू ना तर ते कलम बांधणं जे असेल, जे दुसऱ्या कलम काठीसोबत जे एकत्रपणा होईल ना तो एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि आपलं जे फेल जायचा जो प्रॉब्लेम असतो किंवा कलम मरायचा जे प्रॉब्लेम असतो तो आपला कमी होऊन जातो एकदम. त्याच्यानंतर हे आपण एवढं केल्यानंतर आपण हे बाजूला ठेवायचं. आता घ्यायची आपली कलम काठी. कलम काठीला ना, कलम काठीबद्दल माहिती सांगितली की ती कशी असायला पाहिजे, 2 ते 3 महिने जुनी, डोळे फुगीर असले पाहिजे पण फुटलेले नसले पाहिजे. नंतर ह्याला इंग्रजी शब्द व्ही जो असतो ना, व्ही किंवा पात्री शब्द, पात्री पात्री
पात्रीचा आकार असतो.
चाफर चाफर, इथल्या भाषेत चाफर, चाफर पाचर मराठीमध्ये.
इथल्या भाषेत चापर ज्याला म्हणतो, त्या आकाराचा आपल्याला एक कट मारायचा असतो खालच्या बाजूला, जेणेकरून काय होतं की आपण हे जे बघा मधनं फाकवलं जे आहे ह्याला मधून कट देऊन, तर जेणेकरून हे एकदम ह्याच्या बरोबर मध्ये बसेल. अशा प्रकारे आपल्याला ह्याला खालतून कट द्यायचं आहे
फांदीची.
टोकासारखा, जेणेकरून ते
टोकाला टोक असलं पाहिजे.
बघा मला पाहिजे तर बघा,
बघा ना.
फक्त त्याला हात लावू नका, खाली
त्याला
फक्त खालती हा त्याला हात लावून,
जे जे कट मारलाय त्याला फक्त हात लावू नका.
कापलं त्याला हात लावतो.
पाठीमाग पण द्या बघू,
त्याच्यापेक्षा जाड असते, पण ते कसं होतं की हे बघा हे छोटंसं आहे आणि जर ते जाड केलं तर मग आपलं कलम बरोबर बांधला जाणार नाही, त्याच्यामध्ये
जाड असते पण ते लावायला कठीण. आता हे बघा साल केवढं आहे.
मोडू शकते त्याला नंतर.
मोडू शकतं. पण काठीचं पण वजन जास्त होतं, जेणेकरून ते झुकून राहते. त्याच्यामध्ये बरेचदा
त्याला हात लावायचा ना.
डबल काढ.
फुगीर कुठचे बघू.
हे जाड नाही, हे एवढंच असतं.
छोटी जाड, छोटी हे समजा जाड असलं, हा
हा, हे फुगीर. हा?
हा त्या हिशोबाने आपल्याला फांदी घ्यायची.
समजा हे जाड असलं आणि आपली काडी जर छोटी असली तरी पण चालतं, प्रॉब्लेम.
आता आपण काठी मागवतो ती पण एकदम सेम साईजची नसते, काही मोठे असतात काही छोटे असतात.
ते चिकाक हात लावू नको.
ह्याच्यात पण तसं असतं, काही जाड असतं काही बारीक असतं.
चिक त्याच्यात त्याच्यात
अशा पद्धतीने आपला जो पाचरी आहे ते आपण कट सरळ उभ्या कट मारल्यामध्ये आपण ते अडकवायचं असतं अशा प्रकारे. ते अडकवल्यानंतर त्याला ही पट्टी बांधायची असते, ह्याला कलम पट्टी असं म्हणतात. ही जी पट्टी असते ना ही 14 बाय 2 सेंटीमीटरच्या साईजची असते. ही 300 गॉच जाडीची असते.
हे झाल्यानंतर आपल्याला हे कलमाला बांधायचं असतं. हे बांधताना ना आपण कलम जे असतं हे पट्टी आपली जी कलम बांधण्याची काठी आहे तिकडनं बांधायला सुरुवात करायची. आपलं कलमचं जे जॉईंट आहे त्याच्यामध्ये बांधे बांधत करतपर्यंत कलम काढीपर्यंत गुंडाळत यायची, खेचून आपल्याला बांधायची असते. ही जी पट्टी असते आपल्याला ताणत ताणत बांधायची असते. त्यानंतर वरती येईपर्यंत ह्याची जी गाठ असते ती आपण वरतीच बांधलेली पाहिजे, खालती नाही बांधली पाहिजे. तर बांधून दाखवेल. कलम बांधत असताना आपलं जे दोन्ही जे झाड आहेत, कलम बांधण्याची काठी आणि कलम काठी, त्याची जी बाहेरचं जे साल आहे ना ते कमीत कमी एका बाजूचं तरी एका लाईन मध्ये आलं पाहिजे.
मला हे करायचं दाखवतो तुला.
हे
साल, हा साल कशी एका बाजूला मॅच करायची नाही, दाखव फक्त, सोडू नको.
सोडू का परत हे?
एका बाजूला मॅच झाले पाहिजे.
बघ. आता मी एवढा कट मारलाय, एवढं मॅच केलं तिथं चालेल असं.
एका बाजूला कुठं ते सालीला साल जुळली पाहिजे,
सालीला साल आली पाहिजे.
नाही तर
आता ह्याला चिकटवून बांधायचे एवढं.
जो बांधलेला आहे तो आपला सक्सेस होतो.
ते मिटते.
होऊ नये ह्याची काळजी आपण घ्यायची असते ते बांधत असताना. असं खेचत खेचत बांधत बांधत वरती यायचं.
आणि ती काठी कधी काढून ठेवतात म्हणजे आधी
नाही, जेव्हा काढाल तेव्हा लगेच बांधत घ्यायचं लगेच, कारण ते जगणार नाही नंतर.
जेव्हा हो, कारण ती काठी जी असते ही आपल्याला फ्रेश असली पाहिजे, जून झालेली चालत नाही.
कधीच होईल ना त्याच्या अंगात रसू.
आजची उद्या वापरली चालते एवढं. हा, एक दोन दिवस चालते, काय होत.
आजची उद्या चालते, 2 दिवस चालते, पण त्यापेक्षा जास्त
सुकली काठी का संपली ते. आता पावसात नाही सगळं.
म्हणजे लगेचच्या लगेच
जे काठी आपल्याला पाहिजे ती आता काठी कुठल्याही फांदीच्या टोकाला असेल तर त्या बाजूची सगळी जी पानं असतात ती छाटून टाकायची. जेव्हा काठी काढायच्या एक आठवड्या आधी
म्हणजे आधी सिलेक्ट करून ठेवायचं एक
आधी सिलेक्ट करून
अशी वापरली तरी चालेल, डोळे फुगले अशी वापरली तरी चालते.
ते
काजूला
पानं
डोळे.
मात्र अगोदर कंपल्सरी काजूला मात्र काढलेला ते पानं काढायला लागते.
ज्यावेळी पानं अशासाठी पानं अशासाठी तोडतात की ते वरच्या ताकद मिळावी फळ म्हणून.
काढावी लागतात.
आता आपण जी कलम काठी जी बांधतो आता सालीला साल जुळलं पाहिजे तेव्हा होईल. आणि जेव्हा आपण फक्त कलमाची जी काठी आहे त्यांनी उचलून बघायचं आणि असं करून बघायचं, जर आपलं खालचे जर कलम बांधण्याची जी आहे जी कोय आहे आपली जिकडे ती पडली नाही तर आपण बांधलेले जे कलम आहे ते एकदम बरोबर आहे. बघा तुम्ही. त्यानंतर आपण जे कलम
वर घे. अगो वरती धरलं वर.
ते बांधलं तिथं पकडून.
बांधले तिकडे बघा, आपण जे कलम बांधतो ना ते आपण जो कलमाचा जो जॉईंट आहे तो सगळ्या बाजूनी त्या प्लास्टिकच्या पट्टीने एकदम पॅक झाला पाहिजे. कारण काय होतं, जर तसं नसेल तर त्या जॉईंटमध्ये पाणी जाईल आणि पाणी जेव्हा आतमध्ये गेल्यानंतर त्याला बुरशी पकडेल आणि फंगस वगैरे वाढेल.
पाणी दे.
जेणेकरून काय होईल की ते जे कलम जे आहे त्याला बुरशी लागून मग ते मरून जाणार, मग ते जगणार नाही.
ठीक आहे, प्रोसेस लक्षात आलं.
हा, फाटली.
त्याच्यानंतर हे
हे खूप सांभाळून करायला लागतं, ते फाटतं नेमकं ते.
खूप हा प्रिकॉशन घ्यायला लागतं.
ते झाल्यानंतर आपण जेव्हा कलम वगैरे बांधून झालं, आपलं सगळं व्यवस्थित झालं, ते झाल्यानंतर आपण हे जे कलम असतं ते आपल्याला पिशवीत लावायला पाहिजे. ते पिशवीची जी साईज असते ती आता आंब्यासाठी जर असेल तर त्या पिशवीची साईज 5 बाय 8 असते. त्या पिशवीची जी जाडी असते ती 200 गॉजची थिकनेसवाली ती असते, ती पिशवी असते. त्या पिशवीमध्ये माती कशा प्रकारे भरायची, तर 3 भागाची माती, आपली जी चांगल्या प्रकारची नर्सरीमध्ये जी वापरणारी जी माती असतो, तर 3 भाग माती आणि 1 भाग शेणखत आपण त्याच्या ते मिश्रण करायचं, त्याचं एक चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ते नंतर पिशवीत भरून त्याच्यात आपण हे कलम जे बांधलेलं आहे त्याच्यात ठेवून द्यायचं. ठेवल्यानंतर आपण हे जे कलम असतं ते आपण अर्ध्या शेडमध्ये, म्हणजे पॉली हाऊसचं जे कापड असतं किंवा शेडनेट वगैरे बांधून त्याच्या आतमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून काय होईल की जे ऊन जे लागतं ते ऊनचे जे कडक ऊन वगैरे जे लागतं ना किंवा ज्याची किरणं झाडाला नुकसान होईल ते किरणे त्याच्यामध्ये लागणार नाही आणि आपलं झाड चांगल्या वातावरणात वाढेल असं. त्याच्यानंतर पिशवी वगैरे टाकल्यानंतर आपण ह्याला उलटी एक पिशवी टाकायची, ट्रान्सपरंट रंगाची आपली कशी पिशवी असते पॉट ह्याची झाडाची कलमाची, तशी एक पिशवी उलटी टाकायची. उलटी टाकल्यामुळे काय होतं की त्याचं जे दमटपणा असतो तो त्या पिशवीच्या आतमध्येच राहतो आणि जेणेकरून सुकत नाही, ते जे आपलं कलम बांधलेली जी जागा असते ती सुकत नाही, ते दमटपणा तसाच्या तसा राहतो मेंटेन. अशी अशी जवळपास अशी पिशवी घ्यायची आणि याच्यापेक्षा छोटी असते ती आपण उलटे कलमाच्या ह्याच्यात ठेवून द्यायची. ही झाली कोयकलम बांधायची पद्धत. कोणाला काही प्रश्न वगैरे?
तिथं आहे होते रोप आणले ॲडिशनल सॉफ्टवूड करतो ना आपण नेक्स्ट ह्याला.
काजूच दाखवता.
नाही, फक्त आता त्यात काजू काढी नाही ते.